शेतकरी रोज आत्महत्या करतोय तरी सरकारला लाज वाटत नाही, तरी सरकारला लाज वाटत नाही.
ठीक आहे वडेट्टीवार साहेब, ठीक आहे वडेट्टीवार साहेब.
समिती बिमिती जाऊ द्या, काय समितीने बनवणार आहे? कृषी मंत्री शेतकऱ्यांना भिकारी म्हणतात, भिकारी म्हणतात.
आज विधानसभेमध्ये आमदार विजय वडेट्टीवार यांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलं. त्याचं झालं असं की काल महाराष्ट्रामध्ये पावसाळी अधिवेशन चालू झालं. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी आमदार नाना पटोले यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माफी मागायला लावली. गेल्या आठ दिवसा अगोदर भाजपचे आमदार लोणीकर यांनी महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांबद्दल एक वक्तव्य केलं होतं. त्यामध्ये ते म्हणाले होते, मोदी हा शेतकऱ्यांचा बाप आहे, तो शेतकऱ्यांना कपडे देतो, पैसे देतो. त्याचबद्दल आमदार नाना पटोले यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला म्हणाले, मोदी हा शेतकऱ्यांचा बाप असू शकत नाही. तुमच्या आमदाराने संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्याचा अपमान केलाय, त्याबद्दल तुम्ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची माफी मागावी. पण माफी मागण्याऐवजी नाना पटोले यांना अध्यक्षांनी एक दिवस निलंबित केलं आणि आज विजय वडेट्टीवार यांनी पुन्हा तोच प्रश्न उठवला. नाना पटोले यांना पाठिंबा देताना ते म्हणाले, हे सरकार शेतकऱ्यांना रोज मरताना पाहतंय, पण त्याच्यावरती काही पर्याय करत नाही. नेमका अधिवेशनामध्ये वडेट्टीवार काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
बैल नाही म्हणून स्वतःला जुंपून घेतो. ज्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय आत्महत्या होत आहेत, या संदर्भामध्ये चर्चा झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याशिवाय दुसरा कुठला प्रश्न महत्वाचा असू शकतो या सदनामध्ये? कारण महाराष्ट्र आता सर्वात जास्त शेतकऱ्यांचा आत्महत्या करणारे शेतकऱ्यांचं राज्य झालं आहे. रोज शेतकरी आत्महत्या करतोय अध्यक्ष महोदय. मी स्थगन दिला त्यामध्ये पात्र सुद्धा त्यांना करत नाही, अपात्र करून मदतीपासून वंचित ठेवला जात आहे अध्यक्ष महोदय. रोज आम्ही शेतकऱ्याला मदत होत नाही आणि शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो म्हणून सांगून कर्जमाफी माफी दिली जात नाही, परंतु उलट त्या लोणीकरासारखे माणसं शेतकऱ्याचा अवमान करतात. शेतकऱ्यांना वाटेल त्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय कुठल्या भाषेत आम्हाला बोलता येत नाही त्या शब्दाचा वापर करून नाही त्या पद्धतीनं त्याचा अवमान करण्याचं काम झालं आहे. कृषी मंत्री शेतकऱ्यांना भिकारी म्हणतात. अध्यक्ष महोदय, हा हे राज्य शेतकऱ्यांचं राज्य, कृषीवर प्रधान राज्य, आणि या राज्यामध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असतील तर हे भूषणावं आहे का? शेतकऱ्यांच्या हमी भावाला शेतकऱ्यांचा माल खरेदी होत नाही अध्यक्ष महोदय. पावणे चार हजार रुपयांनी सोयाबीन खरेदी केला गेला, साडेपाच हजाराच्या वर कापसाला भाव मिळाला नाही. ज्यावेळेस पीक निघतं त्यावेळेस ते सगळं भात त्यांचे भाव पाडले जातात. आम्ही दीड पट खर्चाच्या हमी भाव देऊ, पण आज जे लावलेला खर्च सुद्धा अध्यक्ष महोदय निघत नाही. म्हणून माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जो स्थगन दिला आहे हा अत्यंत गंभीर विषय आहे. शेतकरी आत्महत्या प्रचंड मोठ्या प्रमाणात करताय. सातशे सदुसष्ट प्रकरण या वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येची आली. तीन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये जर या राज्यातील सातशे सदुसष्ट शेतकरी आत्महत्या करत असतील तर राज्य कुणासाठी चाललंय, कुणासाठी राज्य करतायत, हे सरकार कुणासाठी काम करताय अध्यक्ष महोदय? आणि म्हणून मला माझी विनंती आहे, या प्रकरणापैकी जवळपास दोनशे प्रकरणं या ठिकाणी अपात्र केली, एकशे चौऱ्याण्णव प्रकरणाची चौकशी सुरू आहे. अध्यक्ष महोदय, या सरकारने दिलेल्या पॅकेजचं काय झालं तुम्हाला माहित आहे अध्यक्ष महोदय? आपण सगळे जाणकार आहात. विदर्भातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा या जिल्ह्यामध्ये जानेवारी ते ऑगस्ट या साडेसात महिन्याच्या कालावधीमध्ये या शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये प्रचंड वाढ झाली. कशामुळे वाढ झाली? शेतकऱ्यांना तुम्ही फसवून सत्तेमध्ये आला, शेतकऱ्यांची दिशाभूल केली, त्यांना सांगितलं तुमचा सात बारा कोरा करू, कर्जातून मुक्त करू, आणि त्यामध्ये आता सांगताय सरकारची ओरड आहे की आमच्याकडे पैसे नाही, सरकारची तिजोरी खाली आहे, इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायसाठी सरकारची तिजोरी आहे आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायसाठी सरकारकडे पैसे नाहीत का? शक्ती मार्गाला दणक्यामध्ये वीस हजार कोटी रुपये देऊ शकता, मग शेतकऱ्यांना आणि एक लाख कोटीचा तुम्ही रस्ता बांधू शकता, तर मग शेतकऱ्यांना देण्यासाठी पैसे नाही, शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी पैसे नाहीत. जोपर्यंत या सभागृहामध्ये ही चर्चा आता सुरू करावी अध्यक्ष महोदय, मी सत्तांची नोटीस दिली.
ठीक आहे, चला पुढे.
म्हणून आम्हाला विनंती आहे की शेतकऱ्याच्या कर्जमाफी संदर्भात सरकारची भूमिका, समिती बिमिती जाऊ द्या, काय समितीने म्हणून होणार आहे? आणि अवकाळी पावसाचे पैसे दिले नाहीत, अवैध मामला गारपिटीचे पैसे दिले नाहीत, मागील वर्षीचे पैसे मिळाले शेतकऱ्यांना, शेतकरी रोज आत्महत्या करतोय तरी सरकारला लाज वाटत नाही अध्यक्ष महोदय.
हे घेतोय ना आता औचित्य. ठीक आहे वडेट्टीवार साहेब, ठीक आहे, पुढे जाऊया आता.
आणि म्हणून ही चर्चा आम्हाला, आम्ही नोटीस दिली, आम्हाला चर्चा होऊ द्या.
चला औचित्य.
महोदय, सोमवारपासून अधिवेशन चाललेलं आहे. पहिला दिवस गेला, कालचा दुसरा दिवस गेला, परंतु आत्ता आपण बघितलं, ठीक आहे, स्थगन प्रस्ताव मांडायचा अधिकार विरोधी पक्षाला आहे, त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. परंतु जाणीवपूर्वक सरकार शेतकऱ्यांच्या बाजूचे निर्णय घेत आहे, शेतकऱ्यांना मदत करत आहे, अडीअडचणी येत आहे त्याच्यातनं मार्ग काढत आहे. असं असताना आपण व्यवस्थितपणे सांगितलं की उद्या गुरुवारचा दिवस आहे, विरोधी पक्षाचा प्रस्ताव ते देऊ शकतात, दिवसभर चर्चा करण्याची आमची तयारी आहे. आम्ही पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी प्रेसमध्ये संपूर्ण राज्याला सांगितलं की आम्हाला कुठंही चर्चेत पळवाट काढायची नाही, चर्चा करायची आहे. अतिशय व्यवस्थितपणे प्रत्येकाची उत्तरं आमच्याकडे आहे, परंतु विरोधकांना जाणीवपूर्वक राजकारण करायचं आहे आणि शेतकऱ्यांचं नाव घेऊन ह्या राजकारण करण्याचा दुर्दैवी प्रयत्न करतात. आम्ही देखील शेतकरी आहे, आम्ही पण आम्हालाही शेतकऱ्यांच्या प्रश्नाची कणव आहे, जाणीव आहे. काही गोष्टी एखाद दुसऱ्याच्याकडनं वेगळ्या प्रकारचं वक्तव्य झालं असेल त्याचं समर्थन कुणीच करणार नाही. शेतकरी हा लाखाचा पोशिंदा आहे, बळीराजा आहे, त्याच्याबद्दल सरकारचं दुमत असण्याचं अध्यक्ष महोदय काही कारण नाही. परंतु आपण बघताय आमची तयारी आज पण चर्चा करायची तयारी, उद्या पण चर्चा करायची तयारी आहे, पण हे अशा प्रकारचा एक ह्या सभागृहाच्या माध्यमातून राज्यातल्या लोकांच्या पुढं असा बाऊ करण्याचा प्रयत्न केला जातोय की हे शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बद्दलची चर्चा करू इच्छित नाही, हे पळवाट काढतात, असं कुठलंही नाही. महायुतीचं सरकार प्रत्येक विषयाच्या संदर्भात चर्चा करण्याची तयारी आहे आणि आपण सर्वोच्च पदावर बसलाय, आपण जे काही सांगितलेलं आहे तसं उद्या दिवसभर चर्चा ह्या विषयाची त्यांनी घ्यावी, आम्ही त्याला उत्तर द्यायला तयार आहोत.
उद्या प्रस्ताव द्या, प्रस्ताव द्या उद्या.
अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक आठ हजार चारशे बारा.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, आपण राजकीय नेत्यांना निवडणुकीला उभं राहण्यासाठी शिक्षण अनिवार्य केलं नाही, पण एखादा इंजिनियर असेल, एखादा अधिकारी असेल,
पॉइंट ऑफ काय आहे?
मुख्यमंत्र्यांनाचा टोमणा नाही ना?
नाही ना, आता वाघाचा विषय संपलाय, चला.
अहो, त्या वाघाची शेळी झाली.
सुधीर भाऊ बोला. आपण
अध्यक्ष महाराज
वाघांबद्दल सर्वात जास्त माहिती त्यांना आहे.
अध्यक्ष महाराज आपण संविधानामध्ये
खाली बसून बोलू नका आव्हाड साहेब, खाली बसून बोलू नका.
अध्यक्ष महाराज संविधानामध्ये निवडणुकीला उभं राहणाऱ्या उमेदवाराला शिक्षण अनिवार्य केलं नाही, कारण त्यांनी काही एखादी चूक केली तर ती आपल्याला मान्य होईल. पण अधिकारी, इंजिनियर्स याची निवड करताना अध्यक्ष महाराज, आपण एखादा इंजिनियर निवडताना तो नॉन मॅट्रिक असेल तरी त्याला इंजिनियर म्हणून जबाबदारी देत नाही. जबाबदारी देताना माझा स्पेसिफिक मंत्री महोदयांना प्रश्न आहे की त्या इंजिनियरनी एखादं काम करताना ते अचूक करावं, योग्य करावं, जनहिताचं करावं, जनतेला त्रास न होणार करावी ही अपेक्षा आहे. अध्यक्ष महाराज, माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे. आपण एखादी पूर संरक्षक भिंत बांधतो तेव्हा जनतेला पुराचा सामना करावा लागू नये यासाठी बांधतो. पण इथं अध्यक्ष महाराज शंभर मीटरची भिंत बांधताना हा अहवाल तुमच्याच विभागाने तुम्हाला उत्तरासाठी दिलेला अहवाल आहे. माझे स्पेसिफिक प्रश्न आहे संजय भाऊ, आणि ज्यांचं नाव एस पासून सुरू होतं त्यांनी नो म्हणायचं नसतं, एस म्हणायचं असतं. आणि म्हणून माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न की जो इंजिनियर बहुरिया आहे त्यांनी चूक केली त्याला तुम्ही निलंबित करणार आहात का? नंबर दोन, याची मौका चौकशी करून त्याची सत्यस्थिती काय, त्या नाल्याची रुंदी किती आहे, त्या नाल्याच्या संदर्भामध्ये वस्तुस्थिती काय, याची मोजणी भूमी अभिलेख कडून करणार आहात का? आणि नंबर तीन, त्या नाल्याचा नैसर्गिक जो प्रवाह आहे तो थांबणार नाही किंवा रुकावट होणार नाही यासाठी तो नाला योग्य पद्धतीने बांधणार आहात का? आणि हे बांधण्यासाठी महानगरपालिकेची एनओसी घेणार आहात का?
अध्यक्ष महोदय, चंद्रपूर शहरामध्ये आकाशवाणी मार्गातील नाल्याला संरक्षण भिंतीच्या बांधकामाचं हे जे काम आहे अध्यक्ष महोदय, हे जिल्हा नियोजन समितीकडून मिळालेल्या निधीतून झालं होतं आणि त्याला प्रशासकीय मान्यता पाच सात दोन हजार तेवीसला या ठिकाणी मिळाली होती. अंदाजपत्रकीय किंमत जवळपास अठ्ठ्याण्णव पॉईंट त्रेसष्ट एवढी होती आणि काम सुरू करण्याचा दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीस आणि काम पूर्ण या ठिकाणी पंधरा बारा दोन हजार चोवीस जवळपास एकशे सत्तावीस मीटर बांधकाम पूर्ण झालेलं आहे आणि त्याच्यावर खर्च अध्यक्ष महोदय ब्याऐंशी पॉईंट ब्याण्णव झालेला आहे. सन्माननीय सुधीर भाऊंनी आता या ठिकाणी जो मुद्दा उपस्थित केला की या भिंतीचं चुकीच्या ठिकाणी बांधकाम झालेलं आहे आणि शाखा अभियंता किंवा ज्या इंजिनियरनी हे बांधकाम केलेलं आहे त्याबद्दल स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर हा प्रश्न मदत व पुनर्वसन विभाग किंवा आपत्ती विभागाच्या माध्यमातून यायला पाहिजे नव्हतं, परंतु जलसंधारण विभागाने याचं काम केल्यामुळे खऱ्या अर्थानं हा प्रश्न माझ्या विभागाकडे आला. आकाशवाणी मार्गातील संरक्षण भिंतीचं बांधकाम अध्यक्ष महोदय, नाल्यालगत जी लोकवस्ती आहे, दरवेळेस पावसामुळे या लोकवस्तीमध्ये पाणी जात होतं आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी मागणी केल्यामुळे या पूर संरक्षण भिंतीचं काम जिल्हा नियोजन समितीमधून घेण्यात आलं होतं. अनेक वेळा त्या वस्तीला फटका बसलेला आहे आणि म्हणून सुधीर भाऊंनी जसं सांगितलं की हा नाला पूर्ण शहरातल्या मुख्य भागातून जातो, याचं संरक्षण हे रुंद किती आहे, जसं भूमी अभिलेख विभागाकडून याची सर्व चौकशी जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत करून उर्वरित बांधकाम सुद्धा या नाल्याचं करण्याच्या संदर्भात जिल्हा नियोजन समितीकडे आम्ही प्रस्ताव पाठवू. अध्यक्ष महोदय,
तो नाला जितका रुंद होता तेवढाच राहील याची काळजी खबरदारी शासन घेणार आहे का? एवढंच आहे.
अध्यक्ष महोदय, सजेशन फॉर ॲक्शन.
नाही नाही तुम्ही आता अ- अ- अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय, नैसर्गिक नाला आहे, नैसर्
तुम्हाला देतो, तुम्हाला तुम्हाला एक मिनिट त्यांचा होऊ दे. मंत्री महोदय एक मिनिट.
अध्यक्ष महाराज, मला आज खरं तर या सभागृहामध्ये हा एक मंत्री महोदय आमचे मित्रही आहे. नैसर्गिक जो नाल्याची रुंदी आहे ती कायम असावी. ही सजेशन फॉर ऍक्शन काय? हे action, only action, no reaction असं असलं पाहिजे. मंत्री महोदयांकडून अपेक्षित आहे की नैसर्गिक नाल्याची जेवढी रुंदी आहे तेवढी राहील, ही शासनाने हमी दिली पाहिजे. ही हमी न देता सजेशन फॉर ऍक्शन म्हणजे काय? हे द्विअर्थी झालं. दादा कोंडकेचं उत्तर आहे का हे? हे द्विअर्थी उत्तर देऊ नका.
ठीक आहे, चला पुढे.
निश्चितपणे नैसर्गिक राहील याची काळजी घ्या.
ठीक आहे, मंत्री मंत्री महोदय, जे आता सुधीर भाऊने आपल्याला माहिती दिली आहे त्यावरती आपण व्यवस्थित विचार करून उपाययोजना करावी.
ठीक आहे, नो अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य, ज्येष्ठ सदस्य सुधीर भाऊंनी जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाचा रोख आणि उत्तर यामध्ये तफावत आहे. मुळात प्रश्न का निर्माण झाला ते प्रश्न वाचल्यानंतर कळेल. हा नाल्याला जी संरक्षण भिंत बांधली ती लोकवस्ती आहे त्या बाजूला बांधायला पाहिजेत की अपोजिट साईडला बांधायला पाहिजे? जरा फोटो मागवा, माहिती घ्या आणि मग उत्तर द्या. अधिकाऱ्यांना जी संरक्षण भिंत बांधली त्या बाजूला श्रीमंतांची दोन घरं आहेत फक्त. जरा माहिती घ्या. हा विरोध त्यांनी जो प्रश्नाचा रोख होता की लोकवस्ती वाचवण्यासाठी जर असती तर कोणाचा विरोधच नसता, पण मुळात कुणाच्या तरी इच्छेसाठी, संरक्षणासाठी, बंगल्याच्या त्याची जागा वाचवण्यासाठी, त्याला लेआउट टाकून उद्या प्रचंड फायदा पोहोचवण्यासाठी या संरक्षण भिंतीची निर्मिती केली. त्याला प्रचंड विरोध होता आणि म्हणून ही बांध हे बांधणार, तुम्ही उत्तर देताय, हे बांधणारे, डिझाईन करणारे, ती जागा सिलेक्शन करणारे, संरक्षण किती बांधली? अठ्ठ्याण्णव. नाला खूप मोठा आहे, शहर मोठा आहे आणि बांधली एवढीशी त्या जागेपुरतीच. जेवढी एका गटाची जागा आहे तेवढीच वाल भटकावून बांधली. अध्यक्ष महोदय, तेवढाच प्रोटेक्शन. ते काही बोलताना सुधीर भाऊंना मर्यादा आहे. त्यामुळे माझं एवढंच मत आहे की या संदर्भात अध्यक्ष महोदय,
पाच इकडे कशाला पाठवले? कोणी पाठवलं?
या संदर्भात ते बांधकाम चुकीचं झालेलं आहे, पूर्णतः चुकीचं झालेलं आहे. एका व्यक्तीला त्याच्या जागेला संरक्षण देण्यासाठी हा अठ्ठ्याण्णव लाख रुपयाचा खर्च करण्यात आलेला आहे. म्हणून आमचा प्रश्न असा आहे की तो नाला तर अरुंद झालाच त्याच्या बांधकामामुळे, भर टाकून तो नाला बांधलाय, नाल्यातली जागा त्यामध्ये घेतली आहे. म्हणून सुधीर भाऊंनी जो प्रश्न विचारला की नाल्याची जेवढी विड्थ आहे तेवढी शिल्लक राहील का, त्याचं उत्तर तुम्ही दिलं नाही. प्रश्न स्पेसिफिक अध्यक्ष महोदय, या ठिकाणी हे बांधकाम करताना लोकवस्ती वाचवण्यासाठी नाही तर एका विशिष्ट व्यक्तीच्या जागेचं प्रोटेक्शन करण्यासाठी दिलेलं आहे. म्हणून हे बांधकाम करणाऱ्या जे